नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मोड आलेल्या हिरव्या मुगापासून सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. हे पाणी हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. एकदम झटपट करायची असेल तर अशी करायची. त्यात थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि मूग काय केलं ते मी बांधून ठेवले होते, ते काढून घेतलेलं. त्याच्यामध्ये या गरम पाण्यामध्ये मी टाकून घेणार आहे. मूग बघा, मी हे गरम पाण्यामध्ये म्हणजे कोमट पाणी आहे नुसतं, त्यामध्ये मी काढून घेतलेले आहे सगळे. आणि हे मूग जे आहेत ना 250 ते 300 ग्रॅम आहेत मोड आलेले. आता यांना काय करणार आहे, एका साईडला गॅसवर फक्त 5 मिनटं मी शिजवून घेणार आहे. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल काढायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, मोहरी चांगली फुटून देऊया. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. गॅस आहे मीडियम, त्यात टाकणार आहे मी थोडीशी एकदम हिंग पावडर. त्यात टाकायचे कढीपत्ता आणि एक मीडियम आकाराचे 2 कांदे मी चॉपरला बघा बारीक केलेले आहेत. थोडेसे बारीकच कापायचे याला. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा मस्त असा भाजून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची पोपटी कलरची असे कुटून घेतलेले आहेत. अर्धा इंच आलं आहे, 6 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि एक पोपटी कलरची मिरची कुटून घेतलेली आहे. ह्याला पण काय करते, एक मिनिटभर परतून घेते. मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचं टोमॅटो टाकणार आहे. आता हे जर तुम्ही खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यामुळे चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आपण शिजवायला जे मूग ठेवलेले आहेत ना, फक्त 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये पण आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आता ह्याला पण एक मिनिटभर मी परतून घेते. 5च मिनिटं बारीक गॅसवर मी फक्त शिजवून घेतलेलं आहे आणि खाली काढून घेतलं. हे काय करणार आहे माहिती आहे का, पाण्यातनं काढून घेणार आहे. मस्त असं परतून घेतलेलं आहे. गॅस एकदम बारीक करणार आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हळद छोटा अर्धा चमचा, जिरे धने पावडर छोटा अर्धा चमचा, गरम मसाला पावडर छोटा अर्धा चमचा, कोल्हापुरी मसाला छोटा 1 चमचा. तुमच्या तिखटाप्रमाणे टाकायचं मग मसाला जो खाताय तो टाकला तरी तुम्ही चालू शकता. त्याला फक्त मिक्स करून घेते चांगलं. मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे मूग आपले जे आपण नुसतं 5 मिनिटं शिजवून घेतलेले, नाही शिजवले तरी चालतील, पण बघा आता हे तुम्हाला दाखवते मूग हे बघा एवढ्या पद्धतीत शिजलेला आहे. गाळ असं शिजलेला नाही, फक्त 5 मिनिटं मेजून मिक्स करते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी होतं ना आपलं, हे जे शिजवलेलं, तर ह्यातलं मी थोडंसं पाणी ह्यात टाकणार आहे आणि ह्या पाण्याचं मी सूप करून पिणार आहे. एक जागे करून घेतलं सगळं व्यवस्थित. नुसतं हिरव्या मिरचीचं पण करू शकता. जिथं आपण एकच मिरची कुटली होती ना, तिथं मग तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मिरची टाकू शकता, कुटून घेऊ शकता किंवा अख्खी पण टाकू शकता. गॅस मी पहिल्यापासून हे बघा बारीकच आहे, त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. गॅस बारीकच आहे 5 ते 7 मिनिटासाठी फक्त. बारीक गॅसवर 10 ते 12 मिनिटं झाले होते, झाकण ठेवलं होतं. मस्त असं बघा Mugachi Sukhi Bhaji, मोड आलेल्या Mugachi Sukhi Bhaji. आणि शिजायला टाइम लागत नाही. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेते.
हिरव्या मिरचीची पण छान लागते आणि अशी पण छान लागते. तुम्ही करून बघा अशी एकदम झटपट. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.